उभा राहून देणार. मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ना ते वर्षा बंगल्यावर.
याचा अर्थ असा
शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं? हा, फक्त फडणवीसला घ्यायला होतं. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार. मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ना ते वर्षा बंगल्यावर.
होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग आहे. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काय मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखोक, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणणार, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.